मधून मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं याकरिता जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा आमदार बच्चू कडू यांनी त्या आंदोलनाला समर्थन दिलं आणि त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेणार असल्याची भूमिका व्यक्त केली तेव्हाच आम्ही आमदार बच्चू कडू हे ओबीसी विरोधी नेते आहे अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती आणि आता जेव्हा जरांगे पाटलांच्या झालेल्या आंदोलनाची एस आय टी चौकशी करण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारने केलेली आहे तेव्हा आमची अशी भूमिका आहे की एस आय टी चौकशी करताना आमदार बच्चूकडू यांचीसुद्धा एस आय टी चौकशी होणं गरजेचं आहे कारण त्यावेळेस ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करण्याचा काही नेत्यांचा जाणीवपूर्वक प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून झालेला होता आणि बच्चू भूमिका सुद्धा त्याच पद्धतीची असल्याने त्यांनी जी भूमिका त्या धनंगे पाटलांच्या आंदोलनामध्ये घेतलेली होती त्यांच्यासुद्धा भूमिकेची एस आय टी चौकशी होणे फार गरजेचे आहे जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा जातीयवाद पेटवण्याचा ज्या ज्या नेत्यांनी प्रयत्न केलेला असेल त्या त्या नेत्यांचा चेहरा हा जनतेसमोर येईल आणि त्या ज्या त्या सगळ्या लोकांचे पितळ उघडे होईल आणि म्हणूनच आमदार बच्चू कडू यांच्या त्या आंदोलनाच्या भूमिकेतील एस आय टी चौकशी व्हावी अशी माझी शासनाला विनंती आहे अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राह रोज अपडेट